नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बनगाव येथील शेतकऱ्याच्या गाईला लंपी बिमारीने ग्रस्त केले असून याकडे शासनाचे पशुवैद्यकीय डॉक्टर दुर्लक्ष करत आहे व शेतकऱ्यांना पैसे मागत आहे. तसेच या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाईच्या विलाजासाठी न्याय मागत ठिय्या मांडला आहे.
आपलं काही टेन्शन नाही.
कुठून आले?
बनगाव.
किती दिवसापासून बिमार आहे जनावर?
त्याला 25-26 दिवस झाले.
दवाखान्यात वगैरे दाखवलं?
दाखवलं होतं.
काय म्हणजे दवाखान्यावाले?
दवाखान्यावाल्या ट्रीटमेंट भरपूर केली, पण काहीच इलाज नाही झाला.
मग आता तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर?
त्यांच्या हलगर्जीपणामुळे झालं ना. मी दवाखान्यात ॲडमिट होतो. माझं ऑपरेशन झालेलं आहे. 2-3 दिवस झाले टाके काढून. ज्यावेळेस मी शेतात जाऊन पाहिलं त्यावेळेस मला हाल असे समजले. माझा मुलगा असा छोटा नाही, 15 एक वर्षाचा. तर मुलाकडून आतापर्यंत त्यांनी जे पैसे उकळले ते उकळले. ज्यावेळेस मुलाजवळ पैसे संपले त्यावेळेस त्यांनी माझ्या गोट्यावर येणंच सोडलं.
कुठले डॉक्टर आहे ते?
करमाड.
काय नाव?
चव्हाण, गजानन चव्हाण.
हो का?
किती जनावर असतील काही बिमार दुसरे?
भरपूर बिमार झालेले.
आणि प्रत्येक वेळेस पैसे मागतो का?
बिगर पैशाचं पुढं काम होतं.
काय मागणी केली तुम्ही कलेक्टरकडे? काही निवेदन दिलं काय?
निवेदन वगैरे काही दिलेलं नाही. पण कलेक्टरला माझं म्हणणं आहे, गोमाता तुमची काय आमची काय सगळ्याचीच आहे. ज्या मातेला आपण गोमातेचा दर्जा दिलेला आहे ती माता नुसती नावापुरती कागदापुरती का काही न्याय द्यावा म्हणून नाही. न्याय द्यायचा असेल तर मला त्याचं काही नाही, मला काही पैशाची आशा नाही, काही नाही. फक्त मला माझी गाय जिवंत झाली पाहिजे. जिवंत म्हणजे ती अजून पण कालच 1.5 बकेट पाणी पिलेली आहे, म्हणजे 10 ते 15 लिटर. अजून पण ती वाचू शकते ट्रीटमेंट केलं तर.
काय औषध गोळ्या केलं, काय लावलं?
आता हे काय माशापासून नाही सारख्या माशा आणून राहिलो. 2 तासापासून मी पावसामध्ये तिच्यावर ताडपत्री धरून बसलेलो इथं.
उभा नाही राहत का?
बसती ती बसी
काही चारा वगैरे खाते?
हे दूध एवढी आहे का ते पाय चारा वगैरे खाली ना थोडाफार, लेप वगैरे सुक्रास वगैरे खाली.
तर डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई करू काय करता, आपल्याला रिझल्ट भेटला भरपूर झाला.
ताप वगैरे ताप वगैरे ताप
ताप असेलच ना.
मग आता कलेक्टरला निवेदन देणार आहे का तुम्ही अर्ज?
निवेदन द्यायला इथं कोणीच नाही ना माझ्यासोबत, मी एकटाच आहे.
शेठ.
उल्लेख केलेला आहे, याच्यावरती काय म्हणता तुम्ही?
सर, त्या मला तर वाटत नाही सर त्या
का पोहोचली नाही मोबाईल क्लिनिक तुमची आतापर्यंत शेतकऱ्याकडे का पोहोचली नाही?
हा? नाही, त्यांनी कॉल केलाय का? काय हे आहे का? त्यांनी कोणाशी संपर्क साधला?
तर तुमच्या जे पशु तुमच्या अधिकारी जे ते तिथपर्यंत त्यांना माहित नव्हतं का?
ऐका ऐका, प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये ठराविक गावं असतात संस्थेच्या, त्या शेतकऱ्यांनी आपल्या दवाखान्याच्या ह्याच्यासाठी संपर्क साधायचा आहे.
मग त्यांनी संपर्क साधून तुमचे शासकीय डॉक्टर तिथपर्यंत गेले ना, पण ते त्यांना इथपर्यंत आणायची काय गरज
गेलेच नाही शाळेने उपचार केला.
गेले नाही.
लागली?
आज सर त्यांना सर याच्यात बोलण्यामध्ये त्यांच्या ते बिमार होते, त्यांचा मुलगा त्याच्या गोठ्यात पाहत होता.
तर आता याच्यानंतर तिला लवकरात लवकर उपचार देण्यात यावे.
मी स्वतः त्या गोठ्यावर गेलो, तिचे ब्लड सॅम्पल देखील घेतले. तिला ॲनाप्लाझ्मोसिस पण होता, तिचे पूर्ण हे उरलेलं आहे, तिचे LFT PFT केलं, पूर्ण सगळं डॅमेज झालेलं आहे. आता मी ते आणि काल त्यांचा अट्टाहास होता की सलाईन लावून लावा, ऑलरेडी ती निमोनिक होती, तिला तरी म्हणलं आपण इंटालाईटवर स्लो इंटालाईट तिला दिले. काल आपले लोक 3 दिवसात होते जातात, यापूर्वी प्रायव्हेट लोक उपचार करत होते, प्रायव्हेट म्हणून उपचार करत होते.
पण सर, इथपर्यंत येण्याची वेळ त्याची होती ना,
इथपर्यंत येण्याची वेळ का आली त्यांच्याकडे?
एवढंच आहे की
तुमची मोबाईल व्हॅन कुठे घेतली जे तुमची जे सांगता ते कुठे गेली?
इथपर्यंत कसं काय आले ते? इथपर्यंत यायला झालं नव्हतं पाहिजे.
मोबाईल व्हॅन शासनाने उपलब्ध करून दिली नाही का?
एक लक्षात घ्या, शेतकऱ्यांनी शासकीय डॉक्टरकडूनच उपचार करून घ्यावा.
अहो, तुमच्या करमाडच्या सेंटरला शेतकरी डॉक्टरच राहत नाही पैसे मागितल्याशिवाय. मी सांगतो, मी त्या एरियातला आहे. तुमचे डॉक्टर पैसे घेतल्याशिवाय जात नाही करमाडून.
ते काय म्हणतायत की ते.